गेल्या काही महिन्यात अनेक राजकीय घडामोडी घडल्या, अनेक घटनांना राजकीय वळण दिले गेले. बदलापूर प्रकरण असो वा मालवणची शिवरायांची पुतळा पडण्याची घटना असो, सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या धर्तीवर त्यांचे हात यात धुवून घेतले. पण आता याचा फायदा त्यांना निवडणुकीत होणार का? योजना असोत वा आंदोलन, सत्ताधारी किंवा विरोधक एकमेकांच्या वरचढ ठरणार का? याबाबत सध्या अनेक सर्वे समोर येतात. काय सांगतात हे सर्वे, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होणार असल्याचा अंदाज दिलाय. यामुळे आता निवडणुकीची तयारी करण्यासाठी राजकीय पक्षांची मात्र झुंबड उडाली आहे. प्रचार दौरे, बैठकीतली रणनीती, आरोप प्रत्यारोप आणि यातून वेळ मिळालाच तर जनतेची कामं असा एकंदरीत महाराष्ट्राच्या निवडणुकीपूर्वीचं शेड्यूल झालंय. याच बेसिसवर अनेक सर्वे समोर येत आहेत. काय सांगतायत ते सर्वे, चला जरा सविस्तर बघूया. नुकताच टाइम्स नाऊ मेट्रिक्सचा सर्वे आणि लोकपोल सर्वे आलाय. त्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या बाबतीत विधानसभेची गणितं मांडण्यात आली आहेत. काय सांगतायत ती गणितं, चला जाणून घेऊ. आता या सर्वेप्रमाणे जर आधी महाविकास आघाडीवर नजर टाकायची म्हटलं तर सर्वेच्या मते शिवसेना उबाठाला चौदा पॉईंट दोन टक्के मते, राष्ट्रवादी शरद पवार गटाला तेरा पॉईंट सात टक्के मते, तर काँग्रेसला सोळा पॉईंट दोन मते मिळू शकतात. लोकसभेत महाविकास आघाडीपैकी काँग्रेसला सर्वात जास्त मते मिळाली होती. आता लोकसभेचा परिणाम पाहता विधानसभेतही हे चित्र दिसणार का? कारण महाविकास आघाडीचा विचार करता काँग्रेस हा मोठा पक्ष ठरतो. असे झाले आणि मविआला विधानसभेत यश आलं तर काँग्रेसचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होण्याची शक्यता जास्त आहे. अर्थात काँग्रेसकडून आश्वासक चेहरा असेल तरच हे शक्य होईल. आता या बाबतीत महायुतीचं गणित काय सांगतं, तर भाजप हा महायुतीतला मोठा भाऊ ठरला, त्याला सव्वीस पॉईंट दोन टक्के मते मिळू शकतात. बाकी शिंदेच्या शिवसेनेला सोळा पॉईंट चार टक्के मते आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोन पॉईंट आठ टक्के मते पडण्याचे चान्सेस आहेत. आता या सर्वेनुसार कोणाला किती जागा मिळणार तेही बघू. मविआत कोणाला किती जागा मिळू शकतात, तर शिवसेना उबाठा सव्वीस ते अकरा जागांवर निवडून येऊ शकते. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाला पस्तीस ते पंचावन्न जागा मिळण्याचा अंदाज आहे आणि काँग्रेसला चौपन्न ते अडुसष्ट जागा मिळू शकतात. आता महायुतीत कोणाला किती जागा असणार, तर भाजपाला त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेचे एकूण चाळीस आमदार हे शिंदे सोबत आहेत, त्यामुळे त्यांचे बेचाळीस बावन्न जागांची संख्या असू शकते. राष्ट्रवादी फुटल्यावर अजित पवारांसोबत चाळीस आमदार महायुतीत आले तरी चाळीस आमदारांपैकी सात ते बारा जागा त्यांना मिळू शकतात असं हे सर्वे सांगतं. आता टाइम्स नावने मुख्यमंत्री कोण होऊ शकतं आणि कोणाला आहे सर्वाधिक पसंती याबाबतही काही खुलासे केले आहेत. त्यांच्यानुसार एकनाथ शिंदे यांना सदोतीस टक्के पसंती मिळाली आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी आणलेल्या योजना. आता जर यामुळे त्यांना पसंती मिळाली असली तरीही काही सर्वे असे आहेत ज्या शिंदेना कमी पसंती मिळालेली आहे. त्यामुळे आता जर या सर्वेचा अंदाज बरोबर ठरला तर शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता बळावते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना एकवीस टक्के आणि devendra fadnavis यांनाही एकवीस टक्के पसंती मिळाली आहे. यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक कामे केली आहेत, पण तरीही गेल्या काही वर्षातल्या राजकारणात पाहता ही पसंती असल्याचं पाहता येईल. दुसरीकडे शरद पवार यांना दहा टक्के पसंती मिळाली आहे. आता शरद पवार मुख्यमंत्री होणार नाहीत हे त्यांनी स्वतः सांगितलंय. वयोमान आणि अनुभव यांच्या जोरावर ते मविआला गाईड करण्याचं काम करणार आहेत. मुख्यमंत्री पदासाठी अन्य अपक्ष किंवा तिसरी आघाडी यापैकी काही स्पर्धेत उतरले तर त्यांना अकरा टक्के पसंती आहे. हा झाला टाइम्स नाव मॅट्रिक्सचा सर्वे. यानुसार महाविकास आघाडीला धक्का बसत महायुती सरकार स्थापन करेल असंच काहीसं चित्र दिसून येत आहे. पण जरा थांबा, हे फासे पालटूही शकतात. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगला चर्चेत आहे. यावरून पुन्हा मनोज जरांगे सतरा सप्टेंबर पासून उपोषण करणार असल्याचंही सांगितलं जात आहे. मनोज जरांगेंनी आधीच महायुती आणि प्रामुख्याने भाजपाला इशारा देऊन ठेवलाय. जर मनोज जरांगे या निवडणुकीत ऍक्टिव्ह झाले तर महायुतीचा निकाल लागणं कठीण होऊन बसेल. याला आव्हान म्हणून महायुतीची लाडकी बहीण योजना जरा परिणाम करू शकते असं वाटतं. याचा सर्वेनुसार लाडकी बहिणीचा परिणाम विधानसभेवर अठ्ठावन्न टक्के होणार असंही सांगितलं गेलंय. त्यामुळे जर या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असेल तर लोकसभेला जे झालं तसंच विधानसभेच्या निवडणुकातही होऊ शकेल. म्हणजेच लोकसभेत जशी महायुती काठावर होती तशीच ती यावेळी राहण्याची शक्यता आहे. आता लोकपोल सर्वे काय सांगतो तर या सर्वेच्या मते महायुती ही एकशे पंधरा ते एकशे अठरा जागा मिळून जिंकू शकेल आणि महाविकास आघाडी हे एकशे एक्केचाळीस ते एकशे चौपन्न जागांवर मविआचा झेंडा रोवेल. बाकी अपक्षांचा सर्वे केला तर पाच ते अठरा जागांवर ते निवडून येऊ शकतात. या सर्वेच्या मते मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही सरकार बनवेल असं दिसून येतं. आता एकंदरीत जर सर्वेबद्दल म्हणायचं झालं तर हे फक्त अंदाज आहेत. खरंच सर्वेप्रमाणे होणार का तर अजिबात नाही. जर असं झालं असतं तर लोकसभेत महायुतीला बहुमत मिळालं असतं. शिवाय महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या पक्षात इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. यामुळे जर या आघाड्या तुटल्या तर प्रत्येकालाच ही निवडणूक स्वबळावर लढवावी लागेल. मतदान विखुरल्या जातील. जर तिसरी आघाडी आली तर समाजातील वंचित आणि बहुजनांची येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे या सर्वेतील आकडेवारी बदलूही शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात सरकार कोणाचं येईल? या सर्वेबाबत तुमचं मत काय? तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.